मंडळी, भारतीय राजकारणात कधी कोणता डाव कोण खेळेल हे कधीच सांगता येत नाही. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक साधारणपणे बिनविरोध होते अशी लोकांची धारणा आहे, पण यावेळचं चित्र काहीसं वेगळं आहे. आधी चर्चा होती की भाजपचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांच्यासमोर कोणी उभंच राहणार नाही, म्हणजेच ही निवडणूक औपचारिक राहील. पण अचानक विरोधी आघाडीनं सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांचं नाव पुढं करून सगळ्यांना चकित केलंय. आता ही निवडणूक केवळ औपचारिक राहिलेली नाही, तर विचारधारेचा संघर्ष, प्रादेशिक संतुलनाचं राजकारण आणि आगामी निवडणुकांची रंगीत तालीम ठरणार आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये प्रश्न अनेक निर्माण झालेत. कोण आहेत हे रेड्डी ज्यांच्याबद्दल फारसं कुणाला माहिती नाही? त्यांची निवड का करण्यात आली? भाजपच्या खेळीला विरोधकांनी नेमकं कसं उत्तर दिलंय आणि महाराष्ट्राच्या खासदारांची यात भूमिका काय असणार? हे सगळं राजकारण आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, भाजपनं या निवडणुकीसाठी महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी दिली. राधाकृष्णन हे मूळ तमिळनाडूचे असले तरी मतदार म्हणून त्यांचं नाव मुंबईत आहे. म्हणजेच भाजपच्या या निर्णयामागं एक दगड दोन पक्षी मारण्याचा विचार आहे. दक्षिण भारतातील पायाभरणी करायची आणि महाराष्ट्राशीही आपलं राजकीय नातं जोडून ठेवायचं. राधाकृष्णन हे संघटनेत जुने असून संसदीय कामकाजाचा मोठा अनुभव असलेले आहेत. त्यामुळं उपराष्ट्रपती पदासाठी त्यांची निवड भाजपकडून अपेक्षित होतीच. पण विरोधकांनी यावेळी एक वेगळीच चाल खेळली. त्यांनी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांचं नाव पुढं केलं. साधारण जनतेला कदाचित त्यांच्याबद्दल फारशी माहिती नसेल, पण न्यायक्षेत्रात त्यांचं नाव प्रतिष्ठेचं मानलं जातं. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये आंध्र प्रदेशात जन्मलेले रेड्डी यांनी कायद्याचं शिक्षण घेतल्यानंतर वकिली सुरू केली. त्यांनी आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात सरकारी वकील म्हणून काम पाहिलं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांची न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर ते गुवाहाटी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश झाले आणि दोन हजार सात मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती झाले. दोन हजार अकरा मध्ये निवृत्त झाल्यानंतर त्यांना न्याय आणि समाजकारण याबाबत प्रामाणिक आणि कणखर प्रतिमेचा मान मिळत गेला. म्हणजेच विरोधी आघाडीनं राजकीय व्यक्तीऐवजी एक अराजकीय, स्वच्छ आणि नैतिक ताकद असलेला चेहरा पुढं केलाय. खरं तर विरोधी आघाडीत उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार ठरवताना खूप गोंधळ होता. काँग्रेसला वाटत होतं की त्यांचं वजन जास्त आहे, मग उमेदवारही त्यांचाच हवा. मात्र क्षेत्रीय पक्षांनी याला जोरदार विरोध केला.
कारण भाजपाविरुद्ध लढताना केवळ काँग्रेसपुरती लढाई मर्यादित ठेवणं धोकादायक ठरू शकतं असा त्यांचा युक्तिवाद होता. याच गोंधळातून एक तडजोडीचा उमेदवार पुढे आणण्याची गरज भासली. म्हणजे असा चेहरा ज्याचा काँग्रेसशी थेट फारसा संबंध नाही, पण जो सगळ्या पक्षांना स्वीकारता येईल. आणि अशा नावांच्या चर्चेतून सुदर्शन रेड्डी पुढे आले. त्यांच्या नावामुळं काँग्रेसची मक्तेदारी दिसत नाही आणि प्रादेशिक पक्षांचंही समाधान होतं. त्यामुळं विरोधी आघाडीतलं हे समीकरण जुळलं असं म्हणता येईल. आता यामागचं राजकारण बघा. आघाडीतले मित्रपक्ष तृणमूल काँग्रेस आणि इतरांनी स्पष्ट मागणी केली होती की उमेदवार अराजकीय असावा. त्यामुळे रेड्डी यांचं नाव पुढे येणं अगदी साहजिक होतं. दुसरं म्हणजे भाजपनं तामिळनाडूतून राधाकृष्णन यांना दिलं तर आघाडीनं आंध्र प्रदेशातून प्रत्युत्तर दिलं, म्हणजे दक्षिण भारताचं संतुलन राखलं गेलं. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आंध्र प्रदेश आणि तेलंगणातील प्रादेशिक पक्षांना कोंडीत पकडणं. कारण आता तेलुगुदेशम पक्ष, T D P, Y S R Congress आणि तेलंगणातील भारत राष्ट्र समिती यांना निर्णय घ्यावा लागणार आहे की कुणाला समर्थन द्यायचं. जर भाजपला दिलं तर त्यांच्यावर धर्मनिरपेक्षतेवर प्रश्न येतील आणि आघाडीकडे वळले तर केंद्रातील सत्तेशी तणाव निर्माण होईल. म्हणजेच विरोधकांनी एका चालीनं या प्रादेशिक पक्षांसमोर मोठ्या द्विधा मनस्थितीचं समीकरण उभं केलंय. महाराष्ट्रातलं राजकारणही यामुळे तापलेलं आहे. राधाकृष्णन यांच्या नावाला भाजपने अपेक्षित तसाच जोर दिला. देवेंद्र फडणवीसांनी आवाहन केलं की SharadPawar आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षांनीही राधाकृष्णन यांना मतदान करावं. म्हणजे भाजपनं थेट विरोधकांवर दबाव आणलाय. शिवसेना शिंदे गट आधीच भाजपसोबत आहे, त्यामुळे त्यांचा पाठिंबा निश्चित आहे. पण ठाकरे गट आणि राष्ट्रवादीच्या SharadPawar गटासमोर पेच निर्माण झालाय. जर त्यांनी विरोधी आघाडीला साथ दिली तर महाराष्ट्रात खासदारांची विभागणी होईल आणि जर भाजपच्या उमेदवाराला मतदान केलं तर दिल्लीतील आघाडीत फूट पडल्याचा संदेश जाईल. संपूर्ण निवडणुकीत सर्वांना माहिती आहे की संख्याबळाच्या आधारे राधाकृष्णन सहज जिंकतील, पण खरी लढाई ही निकालाची नाही तर संदेशाची आहे. भाजप आपला संदेश देतोय की दक्षिण भारत आता आमच्यापासून दूर नाही आणि इंडिया आघाडी म्हणतेय की आम्ही केवळ उत्तर भारतापुरते मर्यादित नाही तर संपूर्ण भारताचं प्रतिनिधित्व करतो. न्यायमूर्ती रेड्डी स्वतः म्हणाले की ही निवडणूक म्हणजे वैचारिक संघर्ष आहे. लोकशाही मूल्य वाचवायची की सत्तेत वर्चस्व चालवायचं हा प्रश्न या निवडणुकीतून समोर येणार आहे. मंडळी, आता मोठा प्रश्न असा आहे की या निवडणुकीनंतर कोणाचा राजकीय फायदा होणार? भाजपला दक्षिणेत पाय रोवण्यासाठी ही पायरी उपयोगी पडेल का?
की विरोधकांचा हा निर्णय त्यांच्यासाठी एक नवा ऊर्जेचा किरण ठरेल? प्रादेशिक पक्ष कुठल्या बाजूला झुकतात यावरून पुढील वर्षांच्या निवडणुकांचं चित्र रंगणार आहे. नऊ सप्टेंबरला मतदान होईल आणि निकाल काय असेल हे आपणाला माहीतच आहे. पण खरी उत्सुकता ही आहे की या निवडणुकीचा संदेश काय असेल? लोकशाहीच्या या वैचारिक संघर्षात विजय खरंच आकड्यांचा होईल की जनतेच्या मनाचा? तुम्हाला काय वाटतं, ही निवडणूक भाजपच्या रणनीतीला मजबूत करेल की विरोधकांच्या ऐक्याला नवसंजीवनी देईल? तुमचे विचार कमेंटमध्ये जरूर कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.